आम्ही हायकोर्टामध्ये केस घातली. हायकोर्टामध्ये आम्ही मागणी केली की आमचे हे पैसे तेरणा आणि तुळजाभवानी आणि नरसिंह कारखाना या तीन कारखान्याच्या माध्यमातून आम्हाला आमचे जिल्हा बँकेची परतफेड झाली नाही, म्हणून शासनाने आम्हाला हे पैसे थकबाकीचे पैसे द्यावे. त्याच्यानंतर माननीय अजितदादांनी वित्तमंत्री होते महाविकास आघाडीच्या काळामध्ये, आमची एक मिटिंग लावली, ते फाईल बऱ्यापैकी पुढे गेलेली होती. परंतु मध्येच जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक लागली, महायुतीची सत्ता गेली, परत ती फाईल. आता परत आम्ही त्या ट्रॅकवर आलो. आम्ही अजितदादांना भेटलो, आम्ही परवा आता सहकार मंत्र्यांना भेटलो आणि त्या ट्रॅकवर आहोत की ते पैसे मिळवायच्या आणि कोर्टाच्या माध्यमातून आणि शासनाचा रेटा लावून ते पैसे कसे मिळवावे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की या जिल्ह्यातले दोन साखर कारखान्याने तेरणा आणि तुळजाभवानी साखर कारखाना हा प्रचंड अडचणीत आलेला. 9-9, 10-10 वर्ष हे साखर कारखाने अडचणीत आलेले. तेरणासारखा कारखाना 35,000 सभासद आहेत, एवढा मोठा कारखाना अडचणीत आलेला होता. तो अडचणीत आला, त्या शेतकऱ्याची तर अडचण झालीच झाली, परंतु त्याच्याशिवाय त्या कारखान्याच्या अडचणीमुळं आज जिल्हा बँक अडचणीत आली, ते तुळजाभवानीच्या अडचणीत आली. त्या साखर कारखान्याची केस DRT कोर्टात आहे. DRT court, DRET court, high court, even supreme कोर्टापर्यंत आम्ही 5 वर्ष संघर्ष केला, निकाल आपल्यासारखे लावून घेतले, तडजोड केली. तुमच्या माहितीस्तव हेही तुम्हाला सांगायला हरकत नाही, एकदा पेपरला जाहिरात आली, तेरणा साखर कारखाना लिलावाला प्रॉव्हिडंट फंडाने लिलावाला काढला. किती कोटीमध्ये? 4 कोटी, 4-5 कोटीमध्ये त्याचं देणं होतं, त्यांनी लिलावाला काढलं आणि नॉमिनल म्हणजे नॉमिनल रेटमध्ये तो कारखाना विकला गेला. मी अक्षरशः धाराशिवलाच होतो, इथूनच बॅग मागवली आणि श्री छत्रपती संभाजीनगरला गेलो. हायकोर्टामध्ये ती केस घातली, तात्पुरता स्थगिती मिळाली, पण कोर्ट प्रॉव्हिडंट फंडाला स्थगिती द्यायला नकार देतं, तात्पुरती स्थगिती दिली. त्याच्यानंतर आम्ही संचालक मंडळानं एक ॲफिडेव्हिट केलं, एक ठराव घेतला आणि हायकोर्टात दाखल केलं की साहेब ह्याचे पैसे आम्ही फेडतो, म्हणजे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे हे आमचा जिल्हा बँकेचा विषय नव्हता, तो बँकेचा विषय, तो विषय होता तो तेरणा कारखान्याचा, तिथल्या कर्मचाऱ्यांचा प्रॉव्हिडंट फंडाचा विषय होता, तिथल्या संचालक मंडळाचा विषय होता. असा असताना आम्ही ते एक ॲफिडेव्हिट दिलं की आम्ही हे पैसे फेडतो, आम्हाला हे भाडे तत्वावर देऊ द्या, या भाड्यातून आम्ही हे पैसे देतो. त्याच्या आधारावर हायकोर्टाने आम्हाला मुदत दिली. आम्ही प्रॉव्हिडंट फंडाला रिक्वेस्ट करून विनंती केली आणि त्याच्याकडून प्रॉव्हिडंट फंडाकडून पत्र घेऊन आम्ही ते कारखाना भाडे तत्वावर दिलं. 6 वेळेस टेंडर काढला आणि ते भाडे तत्वावर गेला आणि तो चालू झाला. त्याचप्रमाणे तुळजाभवानी कारखाना पण आम्ही हायकोर्टामध्ये तडजोड केली.
आणि तिथंही आम्ही त्याच पद्धतीने तडजोड करून तोही कारखाना आज चालू झालेला आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेला 2 वर्षामध्ये आपल्याला पैसे यायला चालू होतील. तुम्ही म्हणसाल किंवा पहिल्या वर्षी का, तर जे काही पैसे आपल्याला ॲडव्हान्समध्ये आपण घेतलेले आहेत ते पैसे प्रॉव्हिडंट फंडाच्या देण्यासाठी आपण तिकडे भरले होते. म्हणजे जे सरकारी देणं आहे, जे आपण बँक म्हणून आपण ॲक्सेप्ट केलेलं आहे की हे पैसे आम्ही तुम्हाला फेडतो भाड्याच्या ह्याच्यातून, त्याच्यामुळं 1-2 वर्षामध्ये आम्हाला हे पैसे चांगले मिळतील आणि बँकेला तो ऊर्जित अवस्था मिळण्यासाठी नक्कीच प्रयत्न केलं पाहिजे. जी जिल्हा मध्यवर्ती बँक या शेतकऱ्यांची नाडी आहे ती चांगली व्हायला पाहिजे. एक प्रामाणिक प्रयत्न सुरेश बिराजदार आणि आमच्या संचालक मंडळानं केलेला आहे, हे तुमच्या पुढचं आहे. दुसरा विषय आहे की